जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने, तसेच आपले युवा नेते अमित साहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, तसेच आपले अ, मनसेचे नेते बाळा नांदगावकर साहेब, नितीन सरदेसाई साहेब, शिरीष सावंत साहेब, अविनाश अभ्यंकर साहेब, संदीप देशपांडे साहेब यांच्या आशीर्वादाने, अ, कुणाल माईनकर, अ, शालिनीताई आमची ठाकरे, अमय खोपकर साहेब यांच्या अ, अ, यांच्या आशीर्वादाने अ, आज आणि मेन तर अ, इकडचे सरचिटणीस आपले संदीप दळवी यांच्या मर्जीती आज अ, रवी रवींद्र इंदुलकर यांचं विभाग अध्यक्षपदी, तसेच मंगेश परब यांचं विभाग सचिवपदी अ, निव- निवड झाल्याबद्दल मी प्रथम महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेनेतर्फे त्यांचा शुभेच्छा देतो. गेल्या दोन हजार सतरापासून, दोन हजार अठरापासून मनसे काय इकडे म्हणजे खूप अ, कमी कमी होत झाली. मनसे असं फक्त फेसबुकवरती दिसायची. हा एवढा विभाग आम्ही चित्रपट सेनेच्या नावावरती काम करायचो, एवढी मनसे जिवंत होती हे आम्हाला माहिती आहे. बाकी सगळं फेसबुकवरती अ, म्हणजे चालत होतं, परंतु आता ह्यांना मोठी एवढी जबाबदारी दिली आहे, तर मी माझी मी चित्रपट सेनेतर्फे यांना विनंती करतो की असं मला माहिती आहे, बाकी सगळं फेसबुकवरती अ, म्हणजे चालत होतं, परंतु आता ह्यांना मोठी एवढी जबाबदारी दिली आहे, तर मी माझी मी चित्रपट सेनेतर्फे यांना विनंती करतो की असं इकडे मनसे जसे दुसरे अ, दुसरे विभाग आहे, त्यांचा मनसेचा विभाग अध्यक्ष बोलत एक असा एक पॉवरफुल विभागाध्यक्ष असतो, तो आला तर तसं एक म्हणजे इम्प्रेशन पडेल. पण इकडे असं काहीच नव्हतं. कित्येक वर्ष कोण विभाग अध्यक्ष आमच्या वा- वार्डात पण फक्त बॅनरवरती दिसायचं, पण एक विभाग अध्यक्षाला सात सात आठ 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 वर्ष तुम्हाला जेव्हा विभाग अध्यक्ष देतात तर तुम्हाला किती मोठं तुम्हाला अं, म्हणजे काम करून तुम्हाला दाखवायला पाहिजे, तुम्ही किती म्हणजे अं, मनसेला किती पुढे आणायला पाहिजे. पण इकडे ह्या सात आठ वर्षामध्ये इकडे काय नाही झालं. फक्त जे काय ते आता ब- ब- म्हणजे ह्यांच्यावरती तुमच्यावरती मोठी राजसाहेबांनी जबाबदारी दिली आहे, तर तुम्ही एक मनसेला जेवढं पुढे म्हणजे आता तर इलेक्शन आहे, तुम्हाला अशा टायमाला दिलंय की एकदम इलेक्शन आलं, तर माझे असं आहे की अंधेरीमधनं जो पण आपल्याला उमेदवार देणार आपल्या मनसेतर्फे त्याला आपण निवडून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करूया. तसेच अ, कित्येक वर्ष आपले ते विभागाध्यक्ष नाहीत, अ, महिला ते विभागाध्यक्ष नेमा, अ, महिला उपविभागाध्यक्ष आणि इकडे शाखा अध्यक्ष हे पण लवकरात लवकर नेमून अ, अ, म्हणजे पुढची का- वाटचाल चालू. जय हिंद, जय महाराष्ट्र.